नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live सहर्ष स्वागत. आपण shrigonda शहरातील ऐतिहासिक असलेला श्रीमंत महादजी शिंदे यांचा जो ऐतिहासिक राजवाडा आहे त्याच्या जवळ आपण उभे आहोत. खरं तर हा राजवाडा इतिहासाच्या वैभवामध्ये भर घालणारा एका अर्थानं हा वाडा आहे. अनेक वर्ष इथून, अनेक वर्ष या ठिकाणून देशाचा राज्यकारभार पाहिला जात होता, परंतु आज ज्या पद्धतीनं शिंदे या ठिकाणं गेले तदनंतर ही जी वास्तू आहे त्यांची असलेली सर्व शेती जमीन असेल रयत शिक्षण संस्थेला या ठिकाणी देण्यात आली. परंतु रयत शिक्षण संस्थेने जोपर्यंत हा वाडा वापरण्यायोग्य होता तोपर्यंत त्यांनी वापरला आणि तदनंतर तो वाडा जसा भग्नावस्थेत जायला लागला त्यांनी त्यांची शाळा इतरत्र हलवली. मात्र त्यानंतर या शाळेकडे, या वास्तूकडे शाळेनं सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. मध्यंतरी झालेल्या पावसानं ह्या राजवाड्याची रस्त्याकडची बाजू पूर्ण ढासळली आहे. यामुळं नक्कीच जे ऐतिहासिक प्रेमी आहेत यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. नक्कीच याबाबत रयत शिक्षण संस्था योग्य तो निर्णय घेईल आणि हा वाडा जतन करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. याचबरोबर आपलं लक्ष मी दुसरीकडे नेऊ इच्छितो. माझ्या पाठीमागे रस्ता आपण पाहत आहात. खरं तर नगरपालिकेनं मागच्या काही काळामध्ये हा रस्ता केलेला आहे. सिमेंटचा रस्ता केलेला असताना सुद्धा दुर्दैवी असा हा रस्ता त्यांनी केलेला आहे की ज्या योगे या ठिकाणी पूर्ण पाणी साचतं आहे. त्याचबरोबर त्या रस्त्यामध्ये वापरलं गेलेलं जे सिमेंट आहे ते सिमेंट पूर्ण निघून गेलेलं आहे. त्यामुळं पावसाचं याशिवाय इतरत्र येणारं पाणी या ठिकाणी साचतं आहे. शेजारी महादजी शिंदे विद्यालय असेल किंवा विजयराजे कन्या विद्यालय असेल, याचबरोबर मराठी शाळेंचे विद्यार्थी या ठिकाणी जात असतात, नागरिक जात असतात. अनेक ठिकाणाहून येणारा जो नागरिक आहे किंवा ग्राहक आहे हा या ठिकाणी जात असतो. मात्र गेली आठवड्यापासून या ठिकाणून पादचारी जे जातात त्यांची मात्र अवहेलना होताना दिसते आहे. याकडे खरं तर नगरपालिकेचं का लक्ष नाही किंवा ज्या ठेकेदाराने जे काम केलं ते निकृष्ट दर्जाचं केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र प्रशासक असल्यामुळे की काय याकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. मात्र लवकरात लवकर हा रस्ता वापरण्यायोग्य होईल, जे पादचारी आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी हा सुखकर रस्ता होईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. जर शहरातले आपण इतर रस्ते पाहिले तर नक्कीच हे रस्ते खूप चांगल्या सुस्थितीमध्ये आहेत. मात्र हा रस्ता ठेकेदारानं का असा बनवला, संबंधित जे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत यांनी याकडे का दुर्लक्ष केलं, आजही त्यांच्याकडे का दुर्लक्ष आहे असा प्रश्न नागरिकांना पडतो आहे. नगरपालिका तातडीनं हा रस्ता दुरुस्त करून विद्यार्थ्यांची आणि नागरिकांची होणारी अवहेलना नक्कीच थांबेल अशी अपेक्षा ही नागरिकांची आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24 साठी shrigonda, Ahilyanagar.